shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणाला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी किंवा श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरून अशी एक वस्तू उचलून आणायची आहे. नंतर तिचं काय करायचं आहे ही माहिती मी शेअर करणार आहे. सोबतच श्रावण सोमवारी आमच्याकडे हा एक पदार्थ खाल्ल्याशिवाय उपवास सोडत नाहीत, ही पद्धत तुमच्याकडेही आहे का? आणि श्रावण महिन्यामध्ये देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन कसं करायचं आणि आजचं माझं श्रावण सोमवारचं रुटीन मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ सकाळ सर्वांना. श्रावण सोमवारच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर सुरुवात झालेली आहे काचेच्या बांगड्या काढण्यापासून. पहा, हातामध्ये एक तरी काचेची बांगडी ही श्रावण महिन्यामध्ये असावी आणि त्यातल्या त्यात हिरव्या रंगाची असावी. श्रावणात अनेक व्रतवैकल्य केली जातात आणि हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, म्हणून एक तरी काचेची बांगडी ही हातामध्ये घालावी. एवढ्या नाजूक बांगड्या माझ्या हातात टिकणारच नाहीत, पण आज पूजा होती म्हणून म्हटलं आजच्या दिवस या बांगड्या घालूयात. उद्यापासून मग साध्या ज्या हिरव्या रंगाच्या बांगड्या असतात त्या एक एक का होईना मी हातामध्ये ठेवणार आहे. काल दीप अमावस्या होती आणि श्रावणाला सुरुवात झाल्यानंतर श्रावण सोमवार देखील दुसऱ्याच दिवशी आलेला होता, म्हणून मग आता ह्या दीप अमावस्येच्या पूजेची उत्तर पूजा मी करून घेणार आहे. सगळे दिवे तसे मालवलेले आहेत, फक्त एकच दिवा सुरू होता. तर ही उत्तर पूजा करत असताना दिवा सुरू असायला हवा, कारण कोणतीही सेवा किंवा उत्तर पूजा जी आहे ती अग्नीच्या साक्षीनेच करावी. तर एक दिवा सुरू होता म्हणून मग मी या पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या आणि त्यानंतर सगळे दिवे जे आहेत ते उचलून घेतलेले आहेत. आता सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ केले होते, परत त्यांचं पूजन केलं तरी देखील आता हे चिकट झालेले आहेत. तर जे वापरातले दिवे आहेत ते मी पूजेसाठी घेणार आहे आणि जे मला लागणार नाहीत ते मी परत घासायला टाकणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच मी कालची पूजा केलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ पण मी शूट केला नाही, कारण काल खूप दिवसानंतर मी देवपूजा केली. देवांना काल मी लख उजळून घेतलं, कारण आजपासून श्रावणाला सुरुवात होणार होती. म्हटलं मग परत अनेक व्रतवैकल्य सुरू होतात आणि मग त्यामध्ये परत देव काळवंडलेलेच राहू नयेत यासाठीच मग कालच मी अमावस्या होती म्हणून देवांना देखील उजळून घेतलं होतं आणि दिवे देखील लख उजळून घेतले, त्यांचं पूजन केलं. आता हे कणकेचे दिवे जे तुम्हाला दिसत आहे तर याचं काय करतात तर पहा, बरेच जण हे प्रसादा स्वरूप खातात, पण मी काय करते की हे दिवे गाईला खायला घालत असते. काल खूप मैत्रिणींच्या कमेंट आल्या होत्या की दिव्यांचं काय करायचं, म्हणून ही गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केली. तर दिव्यांची उत्तर पूजा वगैरे करून घेतली, तोपर्यंत अंगण सुकलं होतं आणि आज मी खूप दिवसानंतर मोठी रांगोळी काढलेली आहे. एकादशीच्या दिवशी मी अशीच रांगोळी दारासमोर काढली होती आणि तेव्हापासून मी काढलीच नाही, कारण मध्ये मी खूप आजारी पडले. तर पहा, साधारण पंधरा दिवसानंतर मी हे पूजेचं रुटीन करत आहे, म्हणजे मी स्वतःही फॉलो करत आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करत आहे.
याचं कारण असं की मागील पंधरा दिवसापासून मी खूप आजारी होते. आता तुम्ही म्हणाल की ताई तुमचे व्हिडिओ तर येत होते, पण काही मैत्रिणींच्या हे लक्षात आलं होतं की गुरुपौर्णिमेनंतर मी पाच ते सहा दिवस व्हिडिओज पोस्ट केलेले नव्हते. काही जणींच्या ते लक्षात आलेलंही नसेल, पण ज्या मैत्रिणींच्या लक्षात आलं त्यांचे मी खूप आभारी आहे, कारण त्यांनी कमेंट पण केल्या होत्या की ताई तुमचे व्हिडिओ का येत नाही आहेत, तुम्हाला बरं नाही आहे का? तर मला तेव्हा खरोखर बरं नव्हतं आणि त्यानंतर जेव्हा मला बरं वाटायला लागलं, ज्यावेळेस मला थोडं बरं वाटायला लागलं त्यानंतरच मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि मग तुम्ही म्हणाल की पूजा वगैरे केली नाही, मग तुम्ही व्हिडिओ कसं काय शेअर केले? तर माझ्याकडे लॅपटॉपमध्ये काही जुन्या क्लिप्स होत्या, त्याच एडिट करून मी तुमच्यासोबत माहिती शेअर केली होती, कारण श्रावणाला सुरुवात होणार होती आणि काही महत्त्वपूर्ण माहिती जी श्रावणामध्ये मला द्यायची होती त्याचे व्हिडिओ मला अपलोड करणं महत्त्वाचं होतं. तसंही सात आठ दिवस व्हिडिओ गेलेले नव्हते मग, आणि बसून बसून मलाही कंटाळा यायचा, म्हणून मग मी ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले आणि तुम्ही त्या व्हिडिओलाही प्रचंड प्रतिसाद दिला. आणि आज माझा दुसरा दिवस आहे. काल मी पूजा केली, पण काल देव उजळवले होते आणि आज श्रावण सोमवारचा माझा पहिला दिवस आहे पूजेचा. गुरुपौर्णिमेची जी मी अकरा दिवसांची सेवा सुरू केली होती ती देखील दोन दिवसांची म्हणजे अजून व्हायचीच होती पूर्ण, पण त्याआधीच माझे पिरियड्स आले आणि मग ती सेवा काही झालीच नाही. बरं झालं मी गुरुचरित्र पारायणाला बसले नाही, कारण आपल्या सर्व महिलांना अंदाज असतोच की आपला पिरियड कधी येऊ शकतो. आणि पिरियड्सनंतरच मला हा आजार झाला आणि या आजाराचा इतका भयंकर त्रास होतो की मी पंधरा दिवस कसे काढले आणि अजूनही मला हा त्रास सुरूच आहे. पण स्वामी कृपेने थोडक्यात निभावलं, पण आता हा त्रास साधारण मला सहा महिने तरी सहन करावा लागेल असं डॉक्टर बोलले. तर पहा, आपल्यावर जेव्हा एखादं संकट किंवा विघ्न येणार असतं तेव्हा सगळ्यात आधी आपल्या घरातील तुळशीला कळतं असं म्हणतात, तर त्याचं मी अनुभव घेतलेला आहे. मी ज्यावेळेस आजारी होते तर माझी ही टवटवीत हिरवीगार असलेली तुळस सुकून गेलेली आहे. बाहेर जी रोपं ठेवलेली आहेत त्या रोपांसोबतच तुळशीला देखील माझे मिस्टर पाणी घालायचे, पण ती अचानकपणे कशी काय सुकली हे त्यांच्याही लक्षात नाही आलं. तर असो मैत्रिणींनो, आजचं श्रावण सोमवारचं उंबरठ्याबाहेरचं रुटीन झालेलं आहे, ज्यामध्ये तुळशीचं पूजन असेल किंवा महादेवाची पिंड जी मी तुळशीसमोर ठेवलेली आहे त्यांची पूजा झालेली आहे, रांगोळी काढून झालेली आहे, उंबरठ्याची पूजा झालेली आहे. उंबरठ्याबाहेर जे दोन मी दिवे ठेवते ते मी काल पूजेमध्ये वापरले होते तसेच मी घेतले, त्यामध्ये तेल घातलं आणि तीच पानं घेतलेली आहेत आणि ते दिवे उंबरठ्याबाहेर ठेवले. आणि आजची श्रावण सोमवारची पूजा तुम्ही बघू शकताय. महादेवांची सेवा अजून करायची होती, कारण मी त्यासाठी साडी नेसणार होते. तर सकाळी शाळेची घाई, डबा वगैरे तयार करायचा असतो, मग त्यामध्ये साडी खराब होऊ शकते, म्हणून मग सकाळी ड्रेसच घातला होता. आणि आता महादेवांची जी सेवा मला करायची होती आणि मंदिरातही जायचं होतं त्यासाठी साडी नेसली. आज नाश्त्याला पोहे बनवलेले होते आणि नित्यालाही टिफिनला मी आज पोहेच दिले. स्वयंपाकाला थोडा उशीर होऊ शकतो म्हणून मग नाश्ता करून घ्या म्हटलं.
तर साडी वगैरे नेसून मी खाली आले. तर माझ्याकडे फारशा पांढऱ्या रंगाच्या साड्या नाहीत, एक दोनच आहेत, पण आता त्या बऱ्याच वेळा नेसल्या होत्या म्हणून मग मी आज हा कलर निवडला. तर पहा, श्रावणामध्ये जे शुभ रंग आहेत त्यापैकीच हा एक शुभ रंग पिवळा. तर पिवळ्या रंगाची साडी नेसली आणि मग पूजेला सुरुवात केली. तर रुद्राभिषेक वगैरे मी केलेला नाही, साधा जलाभिषेक आणि पंचामृताने महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक केला. रुद्राभिषेकाची सेवा जी आहे ती मी प्रदोषकाळी करणार होते, कारण त्यासाठी एक ते दीड तासाचा कालावधी लागतो आणि एवढ्या वेळेमध्ये मग मला देवपूजा करून महादेवांची सेवा उपासना करून मंदिरात जायचं होतं आणि त्याचबरोबर माझा स्वयंपाक देखील आज करायचा बाकी होता, म्हणून म्हटलं आधी ह्या सगळ्या सेवा करून घेऊ आणि मग रुद्राभिषेक आपण सायंकाळी करू. तेवढ्या वेळात नित्याही घरी येऊन जाते आणि तसंही मी ब्रह्ममुहूर्तावरती उठले असते तर माझी ही सेवा झाली असती आणि मग रुद्राभिषेक देखील माझा झाला असता. पण सांगितल्याप्रमाणे आजारी असल्यामुळे माझं सगळं रुटीन सध्या डिस्टर्ब झालेलं आहे. पण लवकरच त्या रुटीनवरती मी येणार आहे, कारण ते रुटीन फॉलो केल्यानंतर माझी कामं खूप लवकर उरकतात. बघा, अजूनही माझा स्वयंपाक झालेला नव्हता, यावेळेपर्यंत माझा स्वयंपाक, नाश्ता वगैरे सगळं होतं ज्यावेळेस मी ब्रह्ममुहूर्तावरती उठते. आणि सकाळी उठल्यावर मला खरंच खूप छान वाटतं. पण माझ्या ध्यानीमनी नसताना एवढा मोठा आजार मला झाला आणि मग त्यातून बरं व्हायला काही वेळ गेला. पण खरं आहे, आयुष्यामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही, पण सकारात्मकतेनेच आपण कुठल्याही अडचणीवरती किंवा संकटांवरती मात करू शकतो. तर हा एक नवीन चौरंग माझ्या पूजेमध्ये मी ॲड केला आहे. हा मला गिफ्टमध्ये आला होता, यांच्या एका कलिगच्या मुलाचं लग्न होतं त्यावेळेस रिटर्न गिफ्टमध्ये त्यांनी हे चौरंग दिलेले आहेत, मला खूप आवडले. तर झालेली आहे आजची पूजा, खूप साधेपणाने केली. धोत्र्याचं फळ किंवा फूल मला मिळालेलं नाही, पण माझ्याकडे जी गोकर्णाची पांढरी फुलं होती ती महादेवांना मी अर्पण केली. एकशे आठ बेलपत्र मी शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करत अर्पण केलेली आहेत आणि समोरच तुम्ही बघू शकता अन्नपूर्णा देवीची देखील स्थापना केलेली आहे. श्रावण सोमवारी नेहमी शिवपार्वतीची जोडीने सेवा करावी असं म्हणतात, कारण श्रावण महिन्यामध्येच देवी पार्वतीने घोर तपस्या केली होती महादेवांना प्राप्त करण्यासाठी. आता देवी पार्वतीवरती कुंकुमार्चनची सेवा देखील तुम्ही श्रावण सोमवारी किंवा श्रावणातील कोणत्याही दिवशी, जसं की मंगळवार असेल, शुक्रवार असेल, जो देवीचा दिवस असतो त्या दिवशी कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करत असताना नवार्णव मंत्राचं तुम्ही पठण करू शकता किंवा श्रीसुक्तमचं पठण करू शकता, कारण देवी पार्वती ही देवी लक्ष्मीचंच एक दुसरं रूप आहे. म्हणून सोळा वेळा नवार्णव मंत्र किंवा सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करून तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे ते एखाद्या डबीमध्ये भरून ठेवावं. तेच कुंकू तुम्ही परत कुंकुमार्चनसाठी वापरू शकता. असं नाही की तुम्हाला नव्याने वेगळं कुंकू घ्यायचं आहे. तेच तेच कुंकू वापरल्यामुळे त्यामध्ये असलेली शक्ती जी आहे ती अजून वाढत असते. आणि कोणत्याही शुभ कार्याच्या वेळेस बाहेर पडत असताना ते कुंकू कपाळी लावून बाहेर पडावं असं म्हणतात. तर झालेली आहे माझी आरती. आरती संपूर्ण घरात मी फिरवत आहे. तर पहा, कापूर किती दिवसानंतर मी घरात जाळलेला आहे. काल अमावस्या होती, तिथे बसूनच मी सेवा केली, कारण अमावस्येच्या दिवशी दीपपूजन आणि लक्ष्मी सेवा करण्यात माझा बराचसा वेळ गेला आणि कापूर मी देवघरातच जाळला होता, घरात फिरवला नाही.
पण आज महादेवांची आरती झाल्यानंतर बघा, महादेवांची कर्पूर आरतीच मी करते, म्हणजे कापुराणीच आरती करते. मग ती आरती केल्यानंतर मग असं वाटलं की संपूर्ण घरामध्ये आरती फिरवावी. आरती मी तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल की मी मुख्य प्रवेशद्वाराबाहेर पण नेते, तुळशीवरून सुद्धा ही आरती ओवाळून घेते. बाहेर काही शुभरोपं ठेवलेली आहे तिथे देखील मी ही कापूर आरती दाखवते. सोबतच बाहेर महादेवाची पिंड आहे तिथे देखील ओवाळून घेते. आणि या छोट्या छोट्या गोष्टींमुळेच घरामध्ये म्हणा किंवा आपल्या घरातील व्यक्तींमध्ये एक सकारात्मकता संचारते आणि तीच सकारात्मकता तुम्हाला कुठल्याही संकटांवरती किंवा विघ्नांवरती मात करण्यासाठी मदत करते. तर झालेली आहे घरातली सगळी सेवा. मग लगेचच मी मंदिरात जाणार होते, त्यासाठीचं ताट तयार करून घेतलं. तर इथे मी एका छोट्याशा कंटेनरमध्ये कच्चं दूध घेतलेलं आहे आणि पाण्यासाठी एक ग्लासची बॉटल घेतली आणि एक कलश देखील घेतलेला आहे. महादेवाच्या पूजेमध्ये फार काही नाही लागत, पण जे साहित्य लागतं ते माझ्याकडे होतं. मग तिथे मंदिरामध्ये जाऊन मला वेगळं काही खरेदी करावं लागलं नाही. तर पहा, घरामध्ये तर आपण सर्व पूजाविधी वगैरे करतो, पण घराच्या आसपास एखादं छोटं जरी महादेवाचं मंदिर असेल ना, तर तिथे श्रावण महिन्यामध्ये नक्की जावं. ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज जावं, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान श्रावण सोमवारी तरी जावं. असं म्हणतात ना, घरापेक्षा कितीतरी पटीने जास्त पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं. तर पहा, श्रावण सोमवारी किंवा श्रावणातील कुठल्याही दिवशी ज्यावेळेस तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाल तेव्हा तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरून अशी एक वस्तू घरी घेऊन जायची आहे. मग ती कोणी का अर्पण केलेली असेना. जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल तर या उपायामुळे तुमच्या घरामध्ये निश्चितपणे हळूहळू फरक पडायला लागतो आणि तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होतात, म्हणजे तुम्हाला संकटातून बाहेर पडण्यासाठीचा मार्ग सापडतो. बघा, कोणतेही उपाय किंवा सेवा करत असताना त्यावरती श्रद्धाही असायला हवी. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही महादेवाच्या एखाद्या मंदिरामध्ये जाल त्यावेळेस तिथे अर्पण केलेलं बेलपत्र जे आहे ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. मग ते कोणी का अर्पण केलेलं असेना, ते बेलपत्र किंवा जर तुम्हाला बेलाचं फळ मिळालं, बेलाच्या झाडाचं, तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुमच्या घरामध्ये पैसा किंवा तुमच्या घरातील दागिने वगैरे जिथे तुम्ही ठेवता त्या तिजोरीमध्ये किंवा त्या कपाटामध्ये तुम्हाला हे बेलपत्र ठेवायचं आहे. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या हळूहळू नष्ट होऊ लागतात. असा हा साधा सोपा उपाय तुम्ही नक्की श्रावणातील सोमवारी किंवा श्रावणातील कोणत्याही दिवशी नक्की करून बघा. तर आता आलेली आहे घरी. घरी आल्यानंतर चेंज वगैरे केलं आणि स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर पहा, इथे मी घेतलेली आहे छोटे छोटे असे बटाटे आणि आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती म्हणजे दम आलूची. एवढे छोटे छोटे बटाटे तुम्हाला दिसले त्यावरूनच तुम्हाला कळलं असेल. आता बटाटे उकडून घ्यायचे होते, पण मग तेवढा वेळ नव्हता म्हणून म्हटलं बटाट्यांना मायक्रोवेव्ह करूयात. मायक्रोवेव्हमध्ये दहा मिनिटामध्ये बटाटे उकडले जातात. अगदी ते चिमल्यासारखे होतात, पण मग कधी कधी इमर्जन्सीला मी मायक्रोवेव्हचा यूज करते. बऱ्याचदा वांगी वगैरे म्हणजे रोस्ट करायची असतील, भाजायची असतील तरी देखील मी मायक्रोवेव्हमध्ये वांगी भाजून घेते, भरीत वगैरे करायचं असेल तर.
तर दहा मिनिटांमध्ये बटाटे होतील तोपर्यंत म्हटलं आता बाकीची तयारी करूयात. तोपर्यंत मग मी कुकर वगैरे लावून घेतलं आणि मग भाजीची तयारी करायला सुरुवात केली. तर पहा आता चातुर्मासाला तशी सुरुवात झालेली आहे. चातुर्मासामध्ये आलेला हा श्रावण. चातुर्मासामध्ये बरेच जण कांदा लसूण वर्ज्य करतात, पण मी कांदा लसूण वर्ज्य केलेलं नाही, त्यामुळे मग मी कांदा लसूण असलेल्याच भाज्या बनवते. आणि प्रत्येकाकडे श्रावण सोमवार सोडण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आमच्याकडे म्हणजे असं म्हणतात की हा एक पदार्थ जेवणामध्ये असावा तरच तुमचा श्रावण सोमवारचा उपवास जो आहे तो सोडता येतो. मग आता तो पदार्थ एखाद्या वेळेस नाही मिळाला तर मग काय, तशा तशा वेळेस तर नाईलाजच असतो. पण ज्यावेळेस तुमच्याकडे ती गोष्ट अवेलेबल असते त्यावेळेस तुम्हाला ती आवर्जून आणायची असते आणि ती तुम्हाला श्रावण सोमवारचा उपवास सोडत असताना तुमच्या जेवणामध्ये समाविष्ट करायची असते. थोडासा भाग बदलला की पद्धती ह्या बदलतात, म्हणून असं वाटलं की तुमच्याकडे ही पद्धत आहे की नाही हे जाणून घेऊयात, म्हणून ही रेसिपी मी शेअर करत आहे. अगदी साधी सोपी आहे पण ती शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी दमालूची भाजीची तयारी मी ते करून घेत आहे. तर कांदा वगैरे कट केला, मिक्सरला बारीक करून घेणार होते, तर दोन मीडियम साईजचे कांदे घेतले. त्यानंतर लसण, अद्रक आणि दोन टोमॅटो देखील मी मीडियम साईजचे चिरून घेतलेले आहेत. तोपर्यंत बटाटे मायक्रोवेव्ह झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. थोडेसे चिमल्यासारखे होतात, पण मग मी सांगितल्याप्रमाणे कधी काही गडबड असेल तर मायक्रोवेव्ह एकदम बेस्ट आहे. तर कुकर इकडे सुरू होतं तोपर्यंत एका साईडला भाजी करून घेऊयात म्हटलं. तर एक कढई घेतली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर हे तेल थोडंसं जास्त घातलं कारण मग हे जे उकडलेले बटाटे आहेत ते मी फ्राय करून घेणार होते, पण म्हटलं तेल तपलं की नाही, नाही तर बटाटे खाली लागू शकतात. तर तेल छान तपलं होतं. कढई थोडीशी पातळ असल्यामुळे तेल लवकर गरम होतं. या भाजीसाठी शक्यतोवर जाडच बुडाची कढई वापरावी, कारण ग्रेव्ही बनवत असताना खाली ती लागत होती, म्हणून असं वाटलं की उगाचच ही कढई मी या भाजीसाठी वापरली. तर हे जे छोटे छोटे बटाटे आहेत ते छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतलेले आहेत आणि त्यानंतर मग काढून घ्यायचे. आता हे जे तेल आहे ते थोडंसं मी काढून घेणार आहे, कारण मग हे तेल पोळीला लावण्यासाठी मी वापरते. आता या भाजीसाठीचा लागणारा मसाला, मग यासाठी मी एक चमचा हळद घेतलेली आहे, दोन चमचे लाल तिखट घेतले, एक चमचा मी जिरेपूड घेतली आहे आणि दोन चमचे मी धनेपूड घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हा मसाला जो आहे तो मिक्स करून घेतला. आता कढईमध्ये असलेलं तेल शिल्लकचं मी काढून घेतलं आणि थोडंसं तेल ठेवलं, त्यामध्ये जिरे घातलेले आहेत, एक तेजपत्ता आणि दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि मिक्सरमध्ये मी जे कांदा, लसण, अद्रक आणि कोथिंबीर बारीक वाटून घेतली होती ते घातलेलं आहे. सगळ्यात आधी या सर्व वस्तूंना छान फ्राय करणार आहे तेल सुटेपर्यंत आणि तोपर्यंत दोन चिरलेले टोमॅटो आणि थोडेसे काजू मी घेतलेले आहेत आणि ते देखील मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
तर कांद्याची पेस्ट छान सोनेरी रंगापर्यंत परतल्यानंतर तेल सुटायला लागलं होतं. आता त्यामध्ये जे पाण्यामध्ये मिक्स केलेले मसाले होते ते घातलेले आहेत सगळ्यात आधी. ते छान परतून घ्यायचे. बघा खाली कढईला लागत होतं, कारण कढई फारच पातळ बुडाची आहे. थोडीशी जाडसर बुडाची असेल ना तर मग तुमची ग्रेव्ही खाली लागत नाही. आता ही वजनालाच जाड आहे, पण खालून स्टील लवकर गरम होतं, त्यासाठी ट्रायप्लायचीच कढाई लागते, तर ती देखील मी घेण्याचा विचार करते. आता हे सगळं परतून घेतल्यानंतर मग टोमॅटो आणि काजूची पेस्ट देखील मी तयार करून घेतली, ती ती यामध्ये घालून घेतली. आणि टोमॅटोची ग्रेव्ही शेवटी घातल्यामुळे तिला देखील आता परत थोडंसं फ्राय करावं लागेल, कारण ती देखील कच्चीच टोमॅटो प्युरी होती, म्हणून मग तिला देखील परतून घेत होते. पण टोमॅटो प्युरी टाकल्यानंतर लगेचच मीठ टाकलं, यामुळे टोमॅटो लवकर शिजतात. त्यानंतर या रेसिपीमध्ये अजून एक वस्तू लागते, ती म्हणजे दोन चमचे दही, जे रूम टेम्परेचरवरती असतं. त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता दह्यामध्ये गाठी असतात, मग त्या तुम्हाला असं फिरून थोडंसं एकजीव करायचे असतात. त्यानंतर मग या ग्रेव्हीमध्ये मी दही टाकलेलं आहे. एखाद्या ग्रेव्हीमध्ये जर आपण फ्रीजमध्ये असलेलं थंडगार दही घातलं ना तर ते बऱ्याचदा फाटतं, पण जर तुम्ही रूम टेम्परेचरवरती म्हणजे बाहेर दही थोड्या वेळासाठी ठेवलं आणि त्यानंतर ग्रेव्हीमध्ये वापरलं तर मग ते फुटत नाही. म्हणूनच मग ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर छान ग्रेव्ही परतून झालेली आहे. आता त्यामध्ये फ्राय केलेले हे बटाटे मी घातलेले आहेत आणि थोडंसं पाणी, कारण बटाटे ऑलरेडी शिजलेले आहेत आणि ही ग्रेव्ही जी आहे ती थोडी घट्टसरच असते. पण असं वाटलं मला की अजून पाणी लागेल का, म्हणून मी परत पाणी टाकलं आणि आता मंद गॅसवरती ही भाजी जी आहे ती शिजायला ठेवलेली आहे. तसे पोटॅटो म्हणजे बटाटे शिजलेलेच आहेत, पण तरी देखील ग्रेव्हीला जी तर्री येते त्यासाठी मग थोडा वेळ तरी आपल्याला गॅसवरती ही भाजी ठेवावी लागते. त्यानंतर आमच्याकडे ज्याशिवाय उपवास सोडत नाहीत ती गोष्ट म्हणजे मुळा. असं म्हणतात ना की महादेवांना प्राप्त करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये देवी पार्वतीने कंदमुळं खाऊनच उपवास केला होता, कठीण असं व्रत केलं होतं. म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये निरंकाळ उपवास करणं शक्य नाही झालं तरी मुळ्याची किंवा जी कंदमुळं असतात ती तुमच्या जेवणामध्ये असावीत. आणि मुळा हा तर आवर्जून महादेवांना अर्पण केल केला जातो, कारण तो त्यांना खूप प्रिय आहे. तर तोपर्यंत माझी ही भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तरी देखील अजून घट्ट व्हावी यासाठी मी गॅसवरतीच ठेवली आणि तोपर्यंत मुळा मी किसून घेतलेला आहे. एकच मुळा कसाबसा मिळाला, एका भाजीवाल्याकडे तो होता. आज श्रावण सोमवार असल्यामुळे मुळ्याला प्रचंड मागणी असते, त्यामुळे तो महाग पण असतो. तर मुळ्यामध्ये असलेलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. हे पाणी फेकून द्यायचं नाही, ते तुम्ही कणिक भिजवण्यासाठी वापरू शकता. तर पहा, मुळा तसं खायला द्या मुलांना, मुलं खात नाहीत. मग मुळ्याचे पराठे बनवले तर ते त्यांना कळतही नाही की कशाचे पराठे आहेत, कारण मुळ्याची चवच मुळात तुरट असते, त्यामुळे अशा गोष्टी मुलांना फारशा आवडत नाहीत. काकडी मात्र मुलांना, छोट्या मोठ्या मुलांना सगळ्यांनाच आवडते.
पण मग हे मुळा खाण्यासाठी मग काय करते मी की अशी चटणी बनवते किसून आणि आमच्याकडे ही सगळ्यांची फेवरेट आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे, जिरे मोहरी घातली, कढीपत्ता घातला आणि हा किसलेला मुळा जो आहे तो घातलेला आहे. तो थो थोडा तुम्हाला पिवळा वाटत आहे कारण मोहरीमध्ये थोडीशी हळद पण आली होती म्हणून मग मुळ्याला पिवळा रंग आला. आता मुळा इथे छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. मुळ्यामध्ये असलेलं पाणी मी पिळून घेतलं होतं, त्यामुळे असं क्रिस्पीपणा येतो. जर मुळ्यामध्ये असलेलं पाणी तुम्ही तसंच ठेवलं ना तर मुळा काही केल्या असा कोरडा होतच नाही, खूप वेळ घेतो. तर आता छान क्रिस्पी झाल्यानंतर मग मी काय केलं, थोडंसं तेल घेतलं. आता यामध्ये जे उर्वरित मसाले आहेत, ज्यामध्ये हळद आहे, तिखट आहे, मीठ आहे, ते सगळं टाकणार आहे. कारण हळद आणि तिखट अशा कोरड्या मुळ्यावरती टाकल्यावरती व्यवस्थित फ्राय होत नाही, म्हणून थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हळद थोडीशी परतून घेतली आणि त्यानंतर मुळ्यामध्ये ती सगळी मिक्स केलेली आहे. बघा, खूपच कमी क्वांटिटीमध्ये ही चटणी झाली होती, पण थोडीशी का होईना आमच्याकडे उपवासाला ही चटणी लागते. चटणी म्हणा किंवा मग तुम्ही कट करून सॅलडसारखंही मुळा खाऊ शकता, पण मुळा किंवा मुळ्याची चटणी ही आमच्याकडे श्रावण सोमवारचा उपवास सोडत असताना लागतेच. आता सगळ्यात शेवटी मी वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एकदा चटणीला परतून घेतलेलं आहे. खूप क्रिस्पी आणि टेस्टी अशी चटणी तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा किंवा तुमच्याकडे अशीच पद्धत आहे का हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर अगदी छोटीशी एक बाऊल भरून चटणी तयार झाली होती. दोन मुळे असते ना तर भरपूर चटणी तयार झाली असती, पण आजचा दिवस तर भागला. आजचा श्रावण सोमवारचा उपवास सोडण्यासाठी माझ्याकडे ही चटणी होती. आता पुढच्या सोमवारी बघू, यांना आधीच सांगावं लागेल की मुळे जर तुम्हाला दिसले तर आणून घ्या. तर इथे सगळा स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. दम आलूची भाजी मस्त घट्टसर अशी ग्रेव्ही तयार झाली होती, खूप टेस्टी झाली होती, यांना पण आवडली. आणि त्यानंतर इथे मी आज काहीतरी गोड बनवावं म्हणून शिरा बनवलेला आहे, वरण भात तयार केला, सोबतच चटणी आहे आणि कोशिंबीर वगैरे आज काहीच बनवली नाही. तर काकडी मी कट करून घेतली. तर माझ्याकडे हे चांदीचं केळीचं पान आहे. खूप जणांना कन्फ्युजन होतं की ताई तुम्ही असं कसं काही पण वापरता नैवेद्यासाठी, तर हे चांदीचं केळीचं पान आहे, तुमच्या लक्षात आलेलं नसेल, ज्या नवीन आहेत त्यांना माहिती नसतं म्हणून मी शेअर केलं आहे. यावरती सगळा नैवेद्य मी तयार करून घेतला, तर तुम्ही बघू शकताय. काकडी घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे मुळ्याची चटणी आहे, दमालूची भाजी आहे, शिरा आहे, वरण भात आहे आणि पोळी आहे. पण अजूनही हा नैवेद्य अपूर्ण आहे, कारण भातावरती तूप टाकायचं राहिलं, कारण तुपाशिवाय नैवेद्य अर्पण केला जात नाही आणि सोबतच तुळशीपत्राशिवाय देखील नैवेद्य अर्पण होत नाही. पण महादेवांना जेव्हा नैवेद्य अर्पण केला जातो त्यावरती तुळशीपत्र ठेवलं जात नाही, त्यामुळे ही चूक आपल्याला करायची नाही.
आता बहुतांश जणींना ही गोष्ट माहिती असेलच, तरी देखील मी सांगितली, कारण चुकून असं होतं ना की अनावधानाने आपण तुळशीपत्र ठेवतो नैवेद्यावरती, कारण ती सवय झालेली असते, म्हणून मग ही चूक आपल्याला करायची नाही. तर झालेला आहे माझा नैवेद्य तयार. आणि केळीचं पान घ्यायला थोडंसं कठीण जातं, कारण ते खालून थोडंसं पातळ असल्यामुळे. तर हा होता आज श्रावण सोमवारचा रुटीनचा व्लॉग. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.